अ, नमस्कार. अ, मी डॉक्टर राजश्री कटके, अ, प्राध्यापक अ, व स्त्रीरोग तज्ज्ञ. खरं तर आज आपल्याशी अं, अ, एका महत्त्वाच्या विषयावर अ, मी तुम्हाला बोलत आहे. अ, ते म्हणजे मासिक पाळी व त्यातील समस्या. तर मासिक पाळी ही महिलांच्या अ, अ, म्हणजे प्रत्येक महिन्याला येणारा जो रक्तस्राव असतो, तर ती मासिक पाळी असते. तर याच्यामध्ये मासिक पाळीमध्ये जर आपण बघितलं तर प्रत्येक स्त्रीचं सायकल हे जे असतं, तर ते सायकल अ, अठ्ठावीस दिवसाचं असतं. तर कधी कोणाला सव्वीस दिवस आहे, कोणाचं तीस दिवसाचं असतं. तर अ, हा हे एक सायकल आणि त्याच्यामध्ये चार ते पाच दिवसाचं जे असतं, तर त्यांना रक्तस्राव होतो किंवा ब्लिडिंग होतो. बऱ्याच वेळेस त्याच्यामध्ये अ, दुखणं नसतं, पण कधी-कधी ते अ, थोडंसं दुखणं वगैरे अ, स्त्रियांना अ, चालू असतं. तर ही अशी एक नॉर्मल प्रत्येक स्त्रीला माहीत असतं, की आपली पाळी कशा पद्धतीने आणि कशी येते आणि कुठलं सायकल फिक्स आहे ते. तर आता आपण बघू की बऱ्याच महिलांना जसं-जसं वय वाढतं किंवा सुरुवातीच्या दिवसामध्ये पाळीच्या भरपूर समस्या असतात. तर आपण पाहू, जेव्हा पाळी सुरू होते तेव्हा मुलींना जर आपण बघितलं तर त्यांना पाळी ही इरेग्युलर येते, म्हणजे अनियमित पाळी. कधी दोन महिन्यांनी येते, कधी तीन महिन्यांनी येते. मग आई-वडील खूप अ, त्यांचे अ, विचारात असतात की काय झालं, डॉक्टरकडे येतात. मग कधी-कधी वजन खूप वाढलंय, तर पी सी ओ डीची समस्या, तर या सगळ्या गोष्टी होतात. तर असं मला सांगायचंय की प्रथमतः जी जेव्हा पाळी आलेली असते तेव्हा त्या पाळीनंतर ती पाळी एक नियमित हार्मोन स्टेबलाइज होण्यासाठी त्याला थोडा वेळ लागतो. तर त्यामुळे जर समजा सुरुवातीला जर लहान मुलींच्या पाळीमध्ये जर समजा काही असा अनियमितपणा आला तर घाबरून जाऊ नका आणि ते परत रेग्युलर होत राहतं. आणि त्याच्यामध्ये जर काही हार्मोनल इम्बॅलन्सेस तुम्हाला आढळले तर स्त्रीरोग तज्ज्ञाकडे जाऊन निश्चितच तुम्ही त्यांचे निदान किंवा उपचार करून घेऊ शकता. त्यानंतर महिलांमध्ये जे काही पाळी अनियमितता आहे, तर कधी-कधी ते पाळी अनियमिततेमध्ये कसा असतो प्रकार असतो की जर समजा एक एकवीस दिवसाला जर पाळी येत असेल तर त्याला आम्ही हायपोमेनोरिया म्हणतो. म्हणजे अ, एक दर एकवीस एकवीस दिवसाला किंवा तीन आठवड्याला येणं, त्याची वेगळी कारणं असतात. कधी-कधी जर पाळी पस्तीस दिवसाच्या पुढे निघून गेली तर त्याला आम्ही ऑलिगोमेनोरिया म्हणतो, म्हणजे पाळी लांबणीवर जाणं. तर असे प्रकार असतात. आणि जर समजा अतिरक्तस्राव जर होत असेल तर त्याला आम्ही म्हणतो मेनोरेजिया. म्हणजे अतिरक्तस्राव म्हणजे त्या महिलेला दर पाळीला जे जातं त्याच्यापेक्षा अ, जास्त दिवस जाणं किंवा जास्त पॅड तिने तिला घ्यायला लागणं किंवा रक्ताच्या गाठी पडणं, तर याला आपण म्हणतो की अतिरक्तस्राव. आणि ते प्रत्येक स्त्रियांना ते लक्षात येतं आणि लक्षात आल्यानंतर मग त्या डॉक्टरांकडे जातात. आता आपण कारणे बघू काय होतं की एक तर म्हणजे हा जो हार्मोनमधला जो इम्बॅलन्स आहे, तर हार्मोन जर आपण पाहिले तर ओव्हरीमध्ये अ, इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन म्हणजे अ, हे दोन्ही हार्मोन्स काम करतात आणि एफ एस एच आणि एल एच, तर ह्या प्रकारची जी हार्मोन्स असतात ते बॅलन्समध्ये काम करतात. जर याच्यामध्ये जर समजा थोडं इम्बॅलन्स झालं तर मग मात्र त्याला अ, त्रास होऊ शकतो. आणि त्यानंतर मग अ, ब- जास्त लेवलचं जर प्रोलॅक्टिन असेल तर त्याचं पण आपण करेक्शन करू शकतो. आणि बऱ्याच वेळेस आज आपण बघितलं आजकाल की जीवनशैलीचा अ, एक बदलाव, अ, त्याच्यामध्ये आलेलं एक चेंज आणि त्याच्यानंतर सेडेंटरी लाईफस्टाईल, या सगळ्यामुळे कधी-कधी थायरॉईडचा पण आजार अ, उद्भवतो आणि या थायरॉईडच्या आजारामध्ये पण पाळीमध्ये अनियमितता असते. वजन व- अतिरिक्त वाढणं ही एक समस्या आहे ज्याला आपण ओबेसिटी म्हणतो. तर अ, त्याच्यामध्ये काय होतं की हा जे आपली जी चरबी असते त्या चरबीमध्ये अ, जे काही अ, त्या चरबीमध्ये आम्ही म्हणतो की त्याच्यामध्ये अ, इस्ट्रोजन अ, फॉर्मेशन होतं आणि मग ते इस्ट्रोजनचे हार्मोन जास्त झाले की गर्भाशयातली लायनिंग जी असते ती वाढते. जास्त टेक्निकल आता इथं मी नाही सांगत, पण वजन वाढणं किंवा अतिरिक्त वजन वाढणं त्याच्यामुळे पण पाळीमध्ये अनियमितता येते. प्रा-, पाळी दोन दोन तीन तीन महिने येत नाही आणि आली तर मग पाळीमध्ये अतिशय रक्तस्राव होतो, मग गाठी पडल्या जातात आणि अशा प्रकारे आपल्याला, अं, त्यामध्ये, अ, सूचक जे अशा गोष्टी आहेत तर त्या गोष्टी लक्षात येतात. अ, कधी कधी आपण जर बघितलं की, अ, पाळीच्या म्हणजे गर्भाशयाच्या पिशवीच्या बाजूला त्या आपल्या गर्भनलिका असतात किंवा ओव्हरीज असतात, तिथं जर काही इन्फेक्शन असेल तर त्याच्यामध्ये पण असं फ्रिक्वेंटली मेन्सेस येऊ शकतात किंवा पाळीमध्ये रक्तस्राव जास्त होऊ शकतो किंवा जर ओव्हरीमध्ये काही गाठ असेल, जसं उदाहरणादाखल ग्रॅन्युलोज असेल, ट्युमर आहेत की ज्याच्यामध्ये हार्मोन्स ते प्रोड्यूस करतात आणि त्याच्यामुळे पण होतं. ही कारणं, अ, म्हणजे कमी प्रमाणात असतात पण कधी-कधी असतात. पण आता इ-, अ, जर समजा नेहमी स्त्रियांना जर असा त्रास व्हायला लागला आणि अंगावरून जात जायलं, कसं होतं की कधी-कधी रक्त खूप जर अंगावरून चाललं तर शरीरातल्या आयनचं, हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी होतं, मग त्या स्त्रियांना थकवा येतो, मग त्यानंतर मग त्यांना, अ, अ, थकवा आल्यामुळे काम होत नाही, नोकरीला जाणं अशक्य होतं किंवा धडधड होतं. जसं जसं रक्त कमी होईल तसं तसं ह्या समस्या अतिशय प्रमाणात त्या वाढतात. तर आपण काय केलं पाहिजे? आपल्याला हा त्रास होतो जेव्हा लक्षात आलं तेव्हा तज्ज्ञ डॉक्टरांकडे गेलं पाहिजे, त्यांच्याकडून तपासणं, तपासून घेतली पाहिजे. एक साधी सोनोग्राफीची वगैरे तपासणी केली की त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की गर्भाशयाच्या मधलं लायनिंग वाढलेलं आहे किंवा ओव्हरीजमध्ये काही गाठ आहे का. तर ह्या सगळ्या गोष्टीची आपल्याला निश्चितपणे, अ, अंदाज येतो आणि तो अंदाज आला की मग आपण त्याप्रमाणे निदान करून, अ, स्त्रीरोग तज्ञाकडून आपण त्याच्यामध्ये, अ, अ, उपचार घेऊ शकतो, अ, गोळ्या औषधं घेऊ शकतो. पण अ, बऱ्याच वेळेस समजा आता आपण म्हणलं की अतिरिक्त वजन वाढलेलं आहे, तर त्या वजनाच्या ह्याच्यामध्ये त्या गोष्टी मात्र आपल्या हातात असतात. त्याच्यामध्ये आपण योग्य तो आहार घेतला पाहिजे. आपल्याकडे जे खूप तळीव पदार्थ आहेत, खूप अ, साखरेचं प्रमाणातलं आहे, ते सगळं कमी करून आपण निश्चितपणे अ, प्रथिनेचं वाढ किंवा प्रोटीनचं वाढ त्याच्यामध्ये आपण करायला पाहिजे. पालेभाज्या, फळं याचा समावेश आपल्या आहारामध्ये केला पाहिजे. आणि त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की नुसतं आहार आणि औषधं घेऊन उपयोगाचं नाहीये, तर आपण थोडासा व्यायाम केला पाहिजे, ज्याच्यामध्ये योगा आहे, प्राणायाम आहे, त्याच्यानंतर वॉकिंग आहे, स्मी स्विमिंग आहे. कमीत कमी आठवड्यामध्ये एकशे पन्नास मिनिट जरी आपण चाललो तरी तो व्यायाम अतिशय चांगल्या पद्धतीने होतो. आणि ज्याच्यामुळं व्यायामाचे असे फायदे आहेत की जेव्हा व्यायाम जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्या शरीरातलं मेद किंवा चरबी जी आहे तर ती चरबी कमी व्हायला लागते. त्याच्यामुळं हार्मोन्स संतुलित होतात, मनाला शांती लाभते आणि आपल्या याच्यामध्ये आपण जे मेटाबॉलिझम म्हणतो, तर चयापचय प्रक्रिया, तर ही सगळी पण व्यवस्थित होते. तर त्यामुळे आपण या सगळ्यांची काळजी घेणं असं मला वाटतं की फार महत्त्वाची आहे. आणि आपण हे अंगावर न काढता आपण ह्या सगळ्या गोष्टी अ, व्यवस्थितपणे तज्ज्ञांच्या योग्य त्या मार्गदर्शनाखाली आपण निदान करून उपचार करून घेणं महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. धन्यवाद.